हे जे चाळी बांधलेल्या आहे त्या सर्व अनलिगल पद्धतीने बांधलेल्या आहे. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी परवानगी घेतलेली नाहीये. सरकारी जागेवर बांधकाम केलेलं आहे, त्यामुळे हे आम्ही तोडणार आहे. जर तुम्हाला दोन दिवसात नोटिसा देतो आम्ही, पंधरा दिवसात तुम्ही तुमचे घर खाली करायचे, तुमचे काय साहित्य आहे ते घेऊन जायचं इथून. आज आम्ही जे एम टी आहे जे दिसतात त्याच्यावर कारवाई करतोय, पण पंधरा दिवसात पुढच्या येणाऱ्या पंधरा दिवसात सर्व जागेवर कारवाई होणार आहे. त्यामुळे तुमचे जे साहित्य वगैरे असेल काही सामान तुम्ही घ्यायचंय, ते काढून घ्यायचंय तिथून, नंतर कुणी त्याला जबाबदार राहणार नाही.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज नायगाव पूर्व म्हात्रेवाडी या परिसरात तहसीलदारच्या वतीने मोठी तोडक कारवाई करण्यात आली. कारवाईचा संदर्भ होता का त्या ठिकाणी उभारलेले जे अनधिकृतपणे झोपडपट्टी तसेच त्या ठिकाणी जी आरक्षित जागेवरती उभारलेले झोपडपट्टीमुळे आता लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे. नेमका तो त्रास कोणाला व्हायला लागलाय ते आता बघण्यासारखं असेल. पण सध्या त्या ठिकाणी राहणारे लोकांचा आता घरातनं ते बेघर होत चाललेले आणि ती एवढी मोठी कारवाई प्रशासनाला आताच का जाग आली हे पण प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जेव्हा आपण त्या लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला मग त्यांनी थेट असा आरोप सांगितलेला आहे का आम्ही या जागा आठ वर्ष दहा वर्ष अगोदर घेतली होती, घरपट्टी भरत होतो, लाईट भरत होतो, पण सध्या आता अचानक या मोठी कारवाई करण्याचं मागचं कारण काय होता? जसं प्रकारे विधानसभा, लोकसभा त्यानंतर परिवर्तन झालेलं आहे, त्यानंतर सुद्धाही आता अशी प्रकारची मोठमोठी कारवाई प्रत्येक आरक्षित जागेवरती करण्यात येत आहे. प्रशासन याच्या अगोदर एवढे वर्षापासून झोपला होता का? का त्यांनी त्याचे अधिकारीने त्यावेळी त्यांना घर उभारण्यासाठी परमिशन दिले? हे सर्व विषयाचा जा-, जातचा विषय आहे. पण सध्या आताही नायगाव असो, विरार असो, नालासोपारा असो किंवा वसई असो, या सर्व ठिकाणी अनधिकृत कामाचा भरमार आहे. तर त्या ठिकाणी पालिका प्रशासन असो किंवा तहसीलदार, कलेक्टर असो, ते कारवाई का नाही करत? आणि जे वर्षानुवर्ष लोक राहत आहे, गरीब गोरगरीब जनता राहत आहे, त्या ठिकाणी आता तोडक कारवाई करून त्या जनतेला बेघर का करत आहे? या सर्व गोष्टीवरती आता विचार करण्याची गरज आहे. पण सध्या लोकांचा जे हाल होणार आहे ते बघण्यासारखं असेल. जशा प्रकारे एक्केचाळीस बिल्डिंग मधून अनेको हजारो लोकसंख्याचे रहिवासी घरातनं बेघर झालेले, तशाच प्रकारचं दृश्य इकडे दिसून येणार आहे. कारण की इकडे सुद्धा पंधरा दिवसचा अल्टिमेट दिलेला आहे आणि दोन दिवसामध्ये ते नोटीस सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. पण सध्या आजच्या दिवशी ज्या घरात लोक नाही राहत होते, जो घर एम्प्टी होता, त्या घरात पालिका प्रशासन असो किंवा तहसीलदार प्रशासन असो, त्यांनी आपला बुलडोजर चालवला आहे.